Tanaji Malusare. Tanaji मालुसरेंचं नाव आणि त्यांचं कर्तृत्व माहिती नाही असा व्यक्ती इथं जर कोणी नसेल. तानाजी मालुसरेंच्या ह्या कामावरती आतापर्यंत अनेक चित्रपट, कथा, कादंबऱ्या वगैरे येऊन गेलेत. चित्रपटामध्ये दाखवलेला इतिहास हा पूर्णपणे सत्य असतोच असं नाही, पण तानाजी मालुसरेंनी सिंहगडसारखा बळकट किल्ला शिवाजी महाराजांना जिंकून दिला होता, हा तर सत्य इतिहास आहे. शिवाजी महाराजांचे बालमित्र, शिवाजी महाराजांच्या अनेक छोट्या मोठ्या मोहिमामध्ये तानाजी मालुसरे हे समाविष्ट होते. तानाजी मालुसरेंचं एक समाधी स्मारक आपल्याला सिंहगड किल्ल्यावर देखील बघायला मिळेल. तिथं तानाजी मालुसरेंचा मृत्यू झाला होता. तानाजी मालुसरेंचा तिथं मृत्यू झाल्यानंतर तानाजी मालुसरेंचं जे पार्थिव शरीर आहे ते मढे घाट या घाटमार्गाने उमरठ या गावी नेण्यात आलं आणि तिथं त्यांच्यावरती अंत्यविधी करण्यात आले. आणि उमरठ या गावी असणारं हे खाली असलेले तानाजी मालुसरेंचं तिथं देखील त्यांचं एक समाधी स्मारक आपल्याला बघता येईल. उमरठ हे तानाजी मालुसरेंचं मूळ गाव नव्हतं. तानाजी मालुसरेंचं मूळ गाव होतं गोडवली. गोडवली इथे तानाजी मालुसरेंचे सर्व वंशज वगैरे राहत होते. असं म्हणतात की भाऊबंदकीच्या वादामधून तानाजी मालुसरेंचे जे वडील होते त्या वडिलांची हत्या करण्यात आली आणि त्यावेळी तानाजी मालुसरे आणि त्यांचे छोटे भाऊ सूर्याजी मालुसरे हे खूपच लहान होते आणि सूर्याजी मालुसरे आणि तानाजी मालुसरेंना घेऊन त्यांच्या ज्या आई आहेत त्या उमरठ या गावी आल्या. उमरठ हे त्यांच्या मामाचं म्हणजे तानाजी मालुसरेंच्या आईच्या भावाचं गाव, ते आपल्या मामाच्या गावी आले आणि नंतर तिथं स्थायिक झाले. म्हणजे आपण जे म्हणतो की तानाजी मालुसरे उमरठला राहायचे, उमरठ त्यांचं मूळ गाव, पण त्यांचं मूळ गाव हे गोडवली होतं, जे आपल्या वाईच्या जवळ आहे. व आपल्या महाबळेश्वरला जाताना जे वाई लागतं तिथं गोडवली नावाचं गाव आहे, हे तानाजी मालुसरेंचं मूळ गाव. मात्र त्यांचं समाधी स्मारक जे आहे ते तुम्ही उमरठ आणि सिंहगड किल्ला हे दोन ठिकाणी तुम्ही तानाजी मालुसरेंचं समाधी स्मारक बघू शकता.